बीड जिल्ह्यातील पीक विमा घोटाळा प्रकरणी आमदार सुरेश धस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली व त्यांना या संदर्भात निवेदन दिले आहे. आज बुधवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता त्यांनी भेट घेऊन या संदर्भात त्यांनी निवेदन दिले आहे. बीड जिल्ह्यामध्ये दोन हजार तेवीसचा पीक विमा देखील नागरिकांना मिळाला नाही. तसेच या संदर्भात अनेक तक्रारी आहेत आणि घोटाळे झाल्याचा देखील आरोप आमदार सुरेश धस यांनी केला आहे.
काय ब- तशी सरळ सरळ भेट होती आणि एक अ, आमच्या जिल्ह्यामध्ये तो घोटाळा आमच्या जिल्ह्यापुरताच मर्यादित नाही आहे, मराठवाड्यामध्ये मेजर झाला आहे.
कुठला?
आणि अ, पीक विम्याचा घोटाळा दोन हजार तेवीसचा पीक विमा आमच्या शेतकऱ्यांना भेटलेला नाही. मी जरा त्याच्यात खोलात गेलो तर त्यात असं निदर्शनास येतं आहे की सी एस सी सेंटर जे आहे ते एकाच तालुक्यातले सी एस सी सेंटर आहेत आणि त्यांनी एकाच तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या नावावर सात हजार हेक्टरचा विमा भरला. ते आता सगळं डॉक्युमेंट आहेत, मी देतो.
तरी पण ताल परळी.
परळी तालुका परळीतच घडतंय हे. का घडतंय आणि कोणाच्या तुमच्या नावावर जे सातबारा आहे, तुमच्या नावावरच्या जमिनीवर यांनी विमा भरलाय किंवा मी भरलाय.
बर. बर.
आणि तुम्हाला माहीत नाही, रोशनपुरी म्हणून एक गाव आहे माजलगाव तालुक्यातलं. अ, रोशनपुरीच ना, काय नाव आहे ह्या गावाचं?
हो, रोशनपुरी.
रोशनपुरी ह्या गावच्या शेतकऱ्यांनी तक्रार दाखल केली की आमच्या नावावर हे सातबारे हे जे आहेत हे नाव आहेत रे रोशनपुरीचे, तात्यासाहेब मा घायतिडक, राजामती, बालासाहेब ताकट, व्यंकटेश देवस्थान, राजाभाऊ वैजनाथ हरा हेवाळे, मूळदेवी संस्थान, बालासाहेब ताकट ताकट भोसले, डांगे यांच्या नावा ह्यांच्या नावावर जमिनी आहेत ह्या.
हिवाळी. यांच्या नावावरचे.
आणि विमा कोणी भरला ह्यांच्या नावावर? गित्ते सोनी विष्णू, अनिल गित्ते, अ, हे गर्जे, अ, गित्ते, हे बघा यांनी विमा कोणाच्या जमिनीवर भरलाय?
अशोकराव गित्ते.
यांच्या. आणि हे लोक म्हणतात आमच्या जमिनीवरचा विमा दुसऱ्यांनी कस काय भरला?
किती पैसे आहेत?
हे माझ्या हाती कागदपत्र आले. हा साधारणतः बावीस कोटी रुपयाचा घोटाळा आहे.
अशा प्रकारे पीक विमा घोटाळा संदर्भात आमदार सुरेश धस यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली.